नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पावसाळा असो, हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, भज्यांचा मोह हा कुणालाच टाळता येत नाही आणि भजी असा प्रकार आहे की कितीही खाल्लं ना तरीही अजिबात मन भरत नाही. तर आज आपण अगदी हटके पद्धतीने ही मूग भजी बनवणार आहोत आणि ही जी मूग भजी आपण तयार करत आहोत ना, नेहमीच्या मूग भजीपेक्षा एकदम वेगळी पद्धत आहे, नवीन पद्धत आहे. यापूर्वी तुम्ही ह्या पद्धतीने ही जी मूग भजी आहे ना कधीच बनवली नसेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी मेजरिंग कपाने एक कपभर मुगाची डाळ घेतलेली आहे आणि भजी छान कुरकुरीत व्हावी ना याकरता दोन चमचे आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. कारण बरेच जण जेव्हा मूग भजी बनवताना किंवा कुठलीही भजी बनवताना तेव्हा त्यामध्ये तांदळाचं पीठ वापरतात, परंतु जेव्हा आपण डाळ भिजवून भजी बनवतो ना त्यामध्ये दोन चमचे तांदूळ नक्की वापरा. भजी एकदम छान कुरकुरीत होतात. कुठलीही जेव्हा तुम्ही चण्याची डाळ भिजवून भजी बनवत असाल तेव्हाही त्यामध्ये दोन चमचे तांदूळ घाला किंवा उडदाची जेव्हा आपण मेदूवडे बनवतो ना तेव्हाही त्यामध्ये दोन चमचे तांदूळ घाला, तर भजी पहा अगदी मस्त असे कुरकुरीत होतात. तर ही जी ट्रिक आहे ना नक्की वापरा आणि भजी बनवा. आता ही जी डाळ आहे ना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, भरपूर पाणी टाकलं आणि तीन ते चार तास आपल्याला ही डाळ छान भिजवून घ्यायची आहे. आता इथं आपला ट्विस्ट जो आहे ना, ही जी भजी आपण बनवत आहोत ना ही अळूची पानं वापरून बनवत आहोत. कारण बऱ्याचदा जेव्हा आपण मूग भजी बनवतो ना ती अगदी साधी सिंपल फक्त मुगाची डाळ मिक्सरला वाटून त्यामध्ये हिरवी मिरची कोथिंबीर घालून अगदी साधे सिंपल पद्धतीने बनवतो, परंतु अशा पद्धतीने कुठली तरी पालेभाजी, आता इथे मी हे अळूचे पानं वापरलेले आहे, तुम्ही त्याऐवजी पालकचे पानं घेऊ शकता किंवा त्याऐवजी कांद्याची पात घेऊ शकता. अतिशय भारी ही भजी लागतात, नक्की ट्राय करून पहा. तर भजींचे वेगवेगळे प्रकार मी बनवतच असते आणि वेगवेगळ्या पद्धतीने हे ट्रायसुद्धा करत असते. तर इथे मी मस्त अशी कोवळी अळूची पानं घेतलेली होते. तर ही भजी बनवताना शक्यतो कोवळीच आपल्याला अळूची पानं घ्यायची आहे आणि मस्त अशी बारीक कट करून घ्यायची आहे. इथे तीन ते चार तास झालेले आहे, डाळसुद्धा छान भिजलेली आहे. तर ही भजी बनवत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, डाळ आपल्याला एकदम छान व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. बरेच जण अगदी डाळ लवकर भिजावी याकरता गरम पाण्यामध्ये ठेवतात किंवा अगदी कमी वेळेमध्ये ही जी डाळ भिजवताना त्यामुळे आपली जी भजी आहे ना कुरकुरीत होण्याऐवजी वातड किंवा कडक होतात. तर त्यासाठी आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की डाळ आपल्याला एकदम व्यवस्थित अगदी तीन ते चार तास किंवा रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही ही डाळ भिजवून घेतली ना तरीही चालेल. पुन्हा एकदा डाळ स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले, त्यातच आपल्याला तीन ते चार लसणाच्या कळ्या, सोबतच एक इंच आपल्याला आलं घालायचं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायचं आहे आणि पाणी न टाकताच ही जी डाळ आहे ना आपल्याला सरसरीत वाटायची आहे. तर या ठिकाणी जी डाळ आहे ना मी अजिबात यामध्ये थेंबभरसुद्धा पाणी घातलेलं नाही, कारण डाळ छान व्यवस्थित भिजलेली होती. जर डाळ व्यवस्थित भिजली नाही ना तर त्यावेळेला पाण्याची आवश्यकता आपल्याला इथे लागते. तर ही जी डाळ आहे ना माझी व्यवस्थित भिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी अजिबात वापरावं लागलेलं नाही. अगदीच आवश्यकता लागली ना तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी टाकून ही जी डाळ आहे ना वाटून घेऊ शकता. आणि अगदी जास्त फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही, तर थोडीशी रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ना वाटून घ्यायची आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढल्याच्या नंतर आपल्याला दोन ते तीन सेकंदासाठी हे जे पीठ आहे ना तर छान असं हलकं करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भजी मस्त अशी जाळीदार हलकी फुलकी पोकळ तयार होतात. तर मस्त असं हे जे पीठ आहे ना काही मिनिटांसाठी मी छान फेटून घेतलेलं आहे, हलकं करून घेतलेलं आहे. आता ही जी भजी आहे ना बनवताना यामध्ये मी बटाटा घालणार आहे. तर बटाटा मी अगोदर छान किसून घेतलेला होता आणि त्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेला होता. आता लगेचच ह्या डाळीच्या मिश्रणामध्ये बाकीचे जिन्नससुद्धा टाकून घेऊया. त्यात मी एक चमचाभर अख्खे जे धने आहे ना ते छान असे क्रश करून घेतलेले होते. अर्धा चमचा आपल्याला अख्खे जिरे घालायचे आहे, सोबतच पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे मसाले आहे ना अगदी कमी प्रमाणात वापरायचे आहे, कारण लाल मिरची पावडर आणि हळद पावडर जर वापरली ना आपल्या भज्यांचा रंग जास्त डार्क होतो. त्यामुळे अगदी पाव पाव चमचा इथे मी लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि धने जिरे पावडर टाकलेली आहे. चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण अळूचे पानं वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, कारण अळूची पाने बऱ्याचदा घशामध्ये खवखवतात, त्यासाठी आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे किंवा एक चमचा चिंच गुळाचा पल्प तुम्ही यामध्ये वापरला ना तरीही चालेल. जो बटाटा आपण किसून घेतलेला होता ना त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जमेल तितका पिळून पिळून आपल्याला जो किसलेला बटाटा आहे ना, कारण पाण्याचा जराही अंश यामध्ये राहिला नाही पाहिजे, नाही तर आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. सोबतच आपण जी पानं कट करून घेतलेली होती अळूची तीही घालून घेतली. भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि ह्या पिठाला थोडंसं छान असं बाइंडिंग यावं ना याकरता मी एक चमचाभर बेसन पीठ घालत आहे, कारण जेव्हा आपण mugachi bhajji बनवतो ना, कारण मुगाच्या डाळीमध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि आपलं जे पीठ असतं ना ते पातळ होत होत जातं, त्यासाठी थोडंसं बाइंडिंग यावं ना याकरता एक चमचाभर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता सर्व जिन्नस छान आता एकजीव करून घेऊया. अजिबात जास्त काही वेळ लागत नाही आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही भजी बनवली ना दुसरी कुठची भजी खाण्याची तुमची इच्छा होणार नाही, एवढी टेस्टी ही भजी लागतात. तर नक्की तुम्ही ही जी मूग भजी आहे ना नक्की ट्राय करून पहा. यात मी अळूची पानं घातली ना, तुम्ही विदाऊट अळूची पानं किंवा तुम्ही यामध्ये पालकची पानं घालू शकता किंवा कांद्याची पात घालू शकता, कुठलेही पानं घालून ही भजी बनवू शकता.
सर्व जिन्नस एकजीव झाले की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता तुम्हाला इथे खाण्याचा सोडा वापरायचा नसेल ना तर ह्यामध्ये तुम्ही थोडंसं कडकडीत तेलाचं मोहनसुद्धा घालू शकता. खाण्याचा सोडा घातल्यामुळे आपली जी भजी आहे ना अगदी मस्त अशी हलकी फुलकी जाळीदार होतात. परंतु खाण्याच्या सोड्याचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला कमी ठेवायचं आहे. सोड्याचं प्रमाण जास्त झालं तर आपली भजी तेलकट होतात, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आपलं जे पीठ तयार झालेलं आहे लगेचच भजी तळून घेऊया. इथे तेल मी छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर कमी ठेवायचं नाही किंवा मोठंही ठेवायचं नाही आणि मध्यम गॅसवरती छान असे सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायचं आहे. बऱ्याचदा तेलाचं टेम्परेचर कमी असलं किंवा गॅस कमी असला ना आपली जी भजी आहे तेलकट होतात किंवा तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते, तर त्यासाठी तेलाचं टेम्परेचरसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर आपली भजी अजिबात व्यवस्थित होत नाही, तेलकटही होतात किंवा तेलामध्येही विरघळतात. तर बोलता बोलता मस्त अशी आपली जी भजी आहे या ठिकाणी तळून झालेली आहे. अगदी मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत मध्यम गॅसवरती ही भजी मी तळून काढलेली आहे. सेम पद्धतीने अजून थोडीशी काही भजी आपण तळून घेऊया. तेलाचं टेम्परेचर जर कमी झालं असेल तर पुन्हा एकदा गॅस मोठा करून तेलाचं टेम्परेचर सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा गॅस मध्यम करायचा आणि त्यानंतर आपल्याला भजी सोडायची आहे. अगदी मस्त असे खुसखुशीत होतात. तर हे पहा, तेलामध्ये सोडल्या सोडल्या भजी अगदी दुप्पट फुललेली आहे. मस्त हे कुरकुरीतसुद्धा दिसायला लागलेले आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेऊया. रंग तर अगदी मस्त आलेला आहे. मस्त हे कुरकुरीत भजी आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. आता सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा भजी आपण आता तळून काढूया. तर मस्त असे खमंग खुसखुशीत कुरकुरीत जाळीदार आपली इथे मूग भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. रंग तर पहा काय मस्त असा आलेला आहे. मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत दिसत आहे. तर आता तोडून दाखवते, आतमध्ये पर्यंत भज्यांना जाळीसुद्धा छान पडलेली आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. तर ही भजी जी आहे ना नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास घरी जरूर ट्राय करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.